नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण आषाढमध्ये दही धपाटं बनवूया. तर दही धपाटं बनवण्यासाठी मसाला आपण बनवणार आहे. धनं, जिरं, कोथिंबीर, लसूण, कोथिंबीरच्या काड्या घेतल्या ते मी आणि ओवा घालून मस्त आता आपण वाटण बनवून घेऊया. दोन चमचे आपण जिरं घालूया मिक्सरच्या भांड्यामध्ये. एक दोन चमचे मोठं मी धनं घेतल्यात, धनं घालूया. हे चांगलं वाटून घ्यायचं आपलं दरदरीत, असं जाडसर वाटायचं. तर मिरच्या घेतल्या, मिरच्या मी भरपूर घेतल्या, तर तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. मिरची लसूण भरपूर घालायचा, छान लागतंय ते. धपाटे आपले तिखट असलं की दह्यासंग मस्त लागते ते. दही कोथिंबीरच्या काड्या घेतल्या, त्या कोथिंबीरच्या काड्यात मी टेस्ट असते. एक चमचा आपण मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर आपला हा मसाला शिल्लक राहिला तर खराब होत नाही. अशा पद्धतीने मी वाटून घेतले बघा. आता आपण पीठ घेऊया. मी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे बघा. रोजच्या डब्यातले आपलं भाकरी बनवतो त्याचंच हे पीठ घेतलेलं आहे. तर पीठ चाळून घेऊया. ही ज्वारीचं पीठ भरपूर घ्यायचं. एक छोटी वाटी मी चण्याच्या डाळीचं पीठ घेतले. एक चण्या डाळी परस ही थोडी मोठी वाटी ही गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ जास्त डबलिन म्हणजे चौपट घेतलेलं, म्हणजे चार वाटे असेल ज्वारीचं पीठ. तर एक चमचा मोठा आपण ओवा घेऊया, हातावर चोळून घालायचा, खमंगपणा जास्त येतो धपाट्याला. आता आपण ती वाटण करून घेतलेली ती घालूया. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय तुम्ही. आता हळद एक चमचा घालूया आपण. मूठ भरून कोथिंबीर घालायची, कोथिंबीर भरपूर घालायची. आपण पहिल्या पण काड्या वाटून घेतल्या त्या. कोथिंबीरमुळं एवढं छान आपली चव येते धपाट्याला बघा. तर एक चमचा आपण तीळ घालतो, तीळ नंतर पण वरनं लावणार आहे धपाट्याला. चवीपुरतं मीठ घालूया. चटणीत पण आपण थोडंसं वाटलं होतं मीठ. आता ही मिक्सरच्या भांड्यात आपण थोडं पाणी घालून ती ओतूया. तर मिक्स करून घेऊया व्यवस्थित सगळं पीठ. लागेल तसं पाणी घालून आपण पीठ मळून घ्यायचं.
थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळणार आहे. एकदम पाणी नाही वतायचं, पीठ आपलं पातळ होईल. जसं तुम्ही मळेल तसं छान धपाटे येते ते. सगळ्या पिठाचं एकजीव होतं आपण मळत मळत राहिलं तर. अशा पद्धतीने मी घट्ट गोळा असं पीठ मळून घेतले बघा. आपण कणिक मळतो तशीच हे पीठ मळले, जरा सैल आहे, जास्त पण घट्ट नाही मळायचं, सैल मळायचं. आणि असं कॉटनचा कपडा घ्यायचा तुम्ही. हे जे आधी पण मी धपाटे बनवले होते तर त्या ह्या कपड्यावर कपडा वल्ला करून घ्यायचा, रुमाल असो कोणता पण असो, कॉटनचा घ्या तुम्ही. मी वल्ला करून घेतलेला आणि त्याच्यावर थोडंसं पाण्याचा शिंदडा मारायचा. एका वाटीत तेल घेतलं, एका बा प्लेटमध्ये तीळ घेतलेत आणि पाणी घेतलं एका डब्यात. असं चपाती एवढा गोळा करायचा, आपण भाकरी बनवतो तेवढा गोळा घ्यायचा. दोन्ही साईडने तीळ लावून घ्यायचं. असे चारी बोटांनी प पसरत राहायचं, प्रेस करत बोटानं असं पुढं पुढं सारत राहायचं. अगदी सोप्या पद्धतीने आपण धपाटे बनवतोय. ही धपाटे खूप टेस्टी लागते ती आणि दुसऱ्या दिवशी तर खूपच चवी लागते ती. दोन दिवस आरामात टिकते ती. कांदा जर घातला तर आपल्याला संध्याकाळपर्यंत संपवायला लागते ती. कांदा घातला तर धपाटे राहत नाही, ती खराब होते ती. जेवढं पाहिजे तेवढं असं पसरून घ्यायचं आणि असं मधून चित्र पाडून घ्यायची, एक एक चार पाच होल पाडायचं आणि असा कपडा उचलायचा बघा आणि तव्यावर सोडायचं. तर मी ह्या साईडला कॅमेरा लावला तर म्हणून मी पुढे घेते. आता तव्याला पण तेल लावून घ्यायचं. अलगद दोन्ही साईडनं उचलून तव्यावर सोडायचं अशा पद्धतीने बघा. वरनं थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हे कपडा आपल्या धपाट्याला चिटकून राहत नाही. वर एक झाकण ठेवायचं, वापरून निघते लगेच वरली साईड. तुम्ही नाही वापरलं तर असं क्रिवंजन होते की म्हणजे पांढरं पांढरं दिसतं आणि रेषा रेषा दिसते ते. झाकलं तर वापरून निघते बघा. वरून थोडं तेल लावून घ्यायचं आणि पलटी करायचं. वा काय मस्त आले बघा. त्याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरं पण करून दाखवते. आपलं धपाट साईडला भाजते, पलटी करून घेऊया. तर इकडे दुसरं बनवून घ्यायचं. दोन्ही साईडनं एक एकसारखं भाजून घ्यायचं खालवर करून.
अशा पद्धतीने बघा. तर इकडं दुसरं मी थापायला घेतलेलं आहे. आमच्याकडं धपाटे थापून घेतात असे बोलतात सोलापूर भागामध्ये. आषाढ महिन्यात तर आवर्जून करतात ही धपाटं. अशी पण मध्ये आधी करून खातात. सकाळच्या नाश्त्याला तुम्ही करून खाऊ शकताय, कधी कधी संध्याकाळच्या जेवणाला करून खाऊ शकता दही भात धपाटं. पलटी करून घ्यायचं त्याच पद्धतीनं, वरून तेल लावून घ्यायचं. सोडताना अलगद सोडायचं आणि वरून पाणी लावलं लगेच निघते कपडा, अजिबात चिटकून राहत नाही. दोन्ही साईडनं चांगलं भाजून घ्यायचं. आता मी तोवर इकडं भाजतंय तर आपण ह्या साईडला धपाट बनवून घेतो तशाच पद्धतीनं. असे चारी बोटानं आपलं प्रेस करायचं, थापून घ्यायचं. लगेच पुढं पसरते बघा. तुम्ही तेलाच हात घ्या जराशी, त्यात जरी चिटकायला लागलं तर. आपण सर्व धपाटे अशीच पद्धतीने बनवून घेऊया आता. दुरडी भरून आपले धपाटे आता झाले ते बघा. भरपूर अशी धपाटे केले ती. एवढ्या पट्ट्यात चांगले दहा बारा तेरा धपाटे झाले ती. सगळ्यांना पुरेल असे एवढे झाले ते बघा. दही धपाटं अगदीच चवीला खूप टेस्टी लागते. तुम्ही पण हे आषाढ महिन्यामध्ये करून बघा दही धपाटं, खूप मस्त लागते. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी आवडली धन्यवाद. Bye bye.